Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
कसं आहे बघा, माझ्या मतदारसंघात एक तोसिफ इब्राहिम नावाचा व्यक्ती आहे, हे त्याचं मतदाराचं नाव आहे आणि वडिलांचं नाव विठ्ठल गायकवाड दाखवलंय. हे माझ्या मतदार याद्यात मतदारसंघातली ही गोष्ट आहे. आता त्याच्याकडनं तुम्ही इब्राहिमकडनं ॲफिडेव्हिट घेणार की गायकवाडकडनं घेणार? किती लोकांचे फोटोग्राफ नाही आहेत, किती लोकांचे पत्ते नाही आहेत, किती लोकांचा झूम केलेले चुकीचे फोटो आहेत. इतक्या चुका आहेत, इतक्या चुका आहेत. आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही जर केल्या दुरुस्त मतदार याद्या तर आमचं काय म्हणणंच नाहीये ना, आम्ही तयारच आहोत निवडणूक लढायला. इनफॅक्ट निवडणुका घ्याव्यात हीच तर आमची भूमिका होती, फक्त त्या दुरुस्त करून घ्याव्यात एवढंच म्हणणं आहे.
पण आता मतदार अ, दुबार ना- नावांच्या संदर्भामध्ये तुम्ही उल्लेख केलेला आहे, मग मतदार याद्यांच्या दुबार नोंदणीच्या संदर्भामध्ये इलेक्शन कमिशनने जे पाऊल उचललेलं आहे त्याच्या विरोधात तुम्ही इलेक्शन कमिशनला विचारलं नाहीयेत का? त्याच्या विरोधात तक्रार केलेली नाहीयेत का? कारण स्पेसिफिक स्पेसिफिक गोष्टी घेऊन ते पुढे जात आहेत असं ते दाखवण्याचा प्रयत्न करतायत.
नाही, केलीच आहे ना. कसं आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अजून मतदार याद्या आल्या नाही, त्यामुळे त्यांनी दुरुस्ती केली आहे की नाही केली आहे हे आम्हाला कसं कळणार? आत्ता जरी जे इलेक्शनचे रोल उपलब्ध आहेत आम्ही त्याच्या आधारे बोलतोय. त्यांचं म्हणणं आहे आम्ही शेड्यूलनुसार जाहीर करू. जाहीर करताना त्यांनी सगळे वोट चोर, सगळे दुबार मतदार, सगळे खोटे मतदार हे डिलीट केले तर आम्हाला काही प्रॉब्लेमच नाहीये. पण आम्हाला गॅरंटी आहे की ते करू नाही शकणार,
का का गॅरंटी आहे तुम्हाला?
कारण त्यांनी जर करायचे असते, त्यांची जर इच्छाशक्ती असती तर एवढा मोठा गोळ झालाच नसता ना. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ही संपूर्ण सिस्टीम इतकी चुकीची आहे की माझ्या मतदारसंघातील मी नशीबवान आहे की माझे मतदार Uddhav Thackeray साहेब, आदित्य ठाकरे साहेब, रश्मी वहिनी ठाकरे, तेजस ठाकरे. तेवीस तारखेला कोणीतरी खोटा आयडी बनवला आणि त्यांच्या मतदार नावावर बदल करण्याचा प्रयत्न केलाय ठाकरे कुटुंबियांच्या. याच्या विरोधात मी पोलीस कंप्लेंट केलेली आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनला कधी केलेली आहे? तेवीस तुम्ही उल्लेख केलेला आहे आणि त्याच्या विरोधामध्ये एफ आय आर दाखल झालेला आहे का? निवडणूक आयोगाकडे याबद्दलची तक्रार केली आहे?
निवडणूक आयोगाच्याच बीएलओनी अधिकृत पद्धतीने जेव्हा त्यांना हे लक्षात आलं तेव्हा त्यांनी शेवटी Uddhav Thackeray नाव वाचलं, चारी ठाकरे वाचलं, मातोश्री पत्ता वाचला, म्हणून तो मातोश्रीपर्यंत आला. म्हणून त्यांनी Uddhav Thackeray साहेबांना बीएलओने विचारलं की साहेब तुम्ही बदल करण्याचा प्रयत्न केलाय का? साहेब म्हणाले मला विषयच माहिती नाही. त्यांनी मी असतील, अनिल परब साहेब असतील, आम्हाला दोघांना बोलवून घेतलं, आम्हाला विचारलं. आम्ही म्हणालो की कशाला बदल करायचा. मग आमच्या लक्षात आलं की हे कोणीतरी खोडसाळपणा केलाय. माझं म्हणणं काय आहे, आज Uddhav Thackeray नाव वाचलं, मातोश्री नाव वाचलं म्हणून तो बीएलओ पोचला. तुमचं आणि माझं नाव, माझं चला मी आमदार आहे, तुमचं नाव वाचलं, तुमच्या घरच्यांचं जाईल का हो बीएलओ? तुमचं नावच डिलीट होऊन गेलं.
पण म्हणजे काही प्रमाणात तरी निवडणूक अधिकाऱ्यांमध्ये जागरूकता आहे, सजगता आहे असं म्हणायला हवं ना?
नक्कीच जे शेवटी निवडणुकीचे अधिकारी कोण असतात?
सामान्य सरकारी आपले कर्मचारीच असतात ना. प्रत्येक माणूस काय चोर आहे असं आमचं म्हणणंच नाहीये. मी काय म्हणतो, आम्ही तर कोणाला चोर म्हणत नाही. तुम्ही निवडणुकीच्या याद्या दुरुस्त करा आणि निवडणुका घ्या. याच्या विरोधात कोणी का भूमिका घ्यावी? एवढंच आमचं सरळ सोपं म्हणणं आहे ना. ज्यांची डबल ट्रिपल नाव आहे, ज्यांची खोटी नाव आहे, ज्यांचे आई वडिलांचं नाव चुकलंय, वय चुकलंय, हे सगळं दुरुस्त करावं आणि निवडणुका घ्या. या कदाचित तुमच्याकडनं चुकून झाले असतील, कदाचित ह्युमन एरर असतील, पण त्या ह्युमन एररचा फायदा घेऊन सत्तेतले पक्ष जर मतदान करत असतील तर मग काय करायचं?
आता निवडणुकांच्या अनुषंगानंच निवडणुका इतकी वर्ष झाले नाहीत म्हणून ठाकरेंच्या शिवसेनेकडनं टीका सुद्धा झाली की निवडणुका घेतल्या जात नाहीयेत आणि आता म्हणताय की निर्दोष मतदार याद्या जोपर्यंत होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका, तर निवडणुका पुढे जातील. मग याकडे कसं पाहता तुम्ही? एकीकडे ज्यांनी निवडणुका लवकर घेण्याची मागणी केली तेच असं म्हणतायत की जोपर्यंत निर्दोष मतदार याद्या होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेतल्या नाही गेल्या पाहिजे. तर म्हणजे तुमच्या विरोधकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आता रडीचा डाव खेळताय म्हणून हरतील निवडणुका म्हणून हे सगळं चाललं.
नाही नाही, रडीचा डाव कसा झाला? रडीचा डाव कधी म्हणतो? जेव्हा आपण एखादं छोटंसं कारण काढतो. आम्ही सिद्ध केलंय ना. माझं काय म्हणणं आहे, भाजप किंवा इतर जे पक्ष आहेत त्यांनी एकदा कॅमेरा समोर येऊन सांगावं की मतदार यादीमध्ये एकही घोळ नाहीये. आम्ही काय म्हणतो, तुम्ही पंधरा दिवसात घोळ काढून टाका आणि आणि ऍज पर शेड्यूल घ्या, संपला विषय. आम्ही कुठे म्हणतोय तुम्ही दोन वर्ष पुढे टाकला, सहा महिने पुढे टाकला. तुमचा अजून ड्राफ्ट रोल आलेला नाहीये, प्रारूप मतदार यादी आली नाहीये. तुम्ही गॅरंटी द्या की प्रारूप मतदार यादीमध्ये एकही चूक नसणार. आम्ही तयार आहोत. प्रारूप मतदार यादी जारी झाल्यानंतर केवळ सात दिवस दिले जातात. महाराष्ट्राचं पॉप्युलेशन आज बारा कोटी आहे, त्यामध्ये आपण समजू आठ नऊ कोटी मतदार असतील. तुम्हाला वाटतं का सात कोटी एवढीच एवढे जागरूक आहेत महाराष्ट्रातले मतदार की प्रत्येक जण स्वतःचं नाव चेक करतील? ते चेक करत नाहीत. आमचं हे काम आहे का? आमचं काम लोकांमध्ये जाऊन प्रचार करणे, लोकांना आमचा अजेंडा सांगणे आणि मतं मागणे. आम्ही काय क्लेरिकल जॉब घेतलेत का निवडणुकांच्या मतदार याद्या तपासणं? हे तर निवडणूक आयोग चूक करते म्हणून आम्ही तपासतोय.
राजकीय पक्षांवर अशी वेळ ओढवली गेलेली आहे म्हणजे या निवडणूक आयोगामुळे, तर तुमचं काय म्हणणं आहे? निवडणूक आयोगानं आता या सगळ्याच्या अनुषंगानं जर का पावलं उचलली नाही तर राजकीय पक्ष म्हणून तुमची भूमिका काय राहणार आहे? एक सर्वसामान्य मतदार, एक आमदार म्हणून काय भूमिका राहणार?
नाही बघा, मी तुम्हाला तेच सांगतो की महाराष्ट्राच्या देशाच्या लोकशाहीनी प्रत्येक संस्थेला काही अधिकार दिलेत आणि जबाबदाऱ्या दिल्यात. आज जर चोरी वाढली, चोर पकडायची जबाबदारी कोणाची आहे? पोलिसांची आहे. जर पोलीस पकडू नाही शकले तर मग बाबा शिवसेनेचे कार्यकर्ते एक दिवस पकडतील, दोन दिवस पकडतील, पण म्हणून आता ती शिवसेनेची जबाबदारी नाही होत ना, ती पोलिसांची जबाबदारी होती. तशी निवडणूक आयोगातल्या ज्या चुका आहेत मतदार याद्यातल्या, त्या दोन चार दिवस आम्ही शोधू, पण ती जबाबदारी मूळ तर निवडणूक आयोगाची आहे ना, ती कशी आमची झाली?